शंभर रुपयाच्या बॉण्डवर दत्तक करार करत दहा हजार रुपयाला मुलाची विक्री. धाराशिव जिल्ह्यातील मुरूम येथील धक्कादायक घटना. सोलापुरातील दांपत्याला मुलाची विक्री केल्याचा आरोप. चिमुकल्या मुलाची आई आणि तिच्या मामी यांनी चाळीसगाव येथे आपल्या नातवाची विक्री केल्याचा गंभीर आरोप मुलाच्या आजीने करत गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. चिमुकल्या मुलाच्या आईच्या पहिल्या पतीचे निधन झाले असून चाळीसगावातील व्यक्तीसोबत दुसरे लग्न करायचे आहे, त्यामुळे पहिल्या पतीपासून झालेले मूल दत्तक देत असल्याचा दत्तक करारात उल्लेख करण्यात आला आहे. चिमुकल्या मुलाची आई आणि सावत्र वडील यांनी दत्तक करार करत मुलाची विक्री केल्याचा सामाजिक कार्यकर्त्यांनी आरोप केला आहे. सुनेने नातवंडाला न दिल्याने मुलाच्या वडिलांनी आत्महत्या केल्याचाही आरोप आजीने केला आहे. सून आणि नातू घरातून गायब झाले असल्याची मिसिंग तक्रार आजीने यापूर्वीच धाराशिवच्या मुरूम पोलिसात दिली होती. त्यानंतर सुनेचे दुसरे लग्न आणि नातवाला विक्री केल्याचे समजल्याचे आजीने सांगितले. सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या मदतीने चिमुकल्या मुलाला ताब्यात घेत बालकल्याण समितीसमोर हजर केले. धाराशिव येथील सरकारी रुग्णालयात चिमुकल्या मुलावर उपचार सुरू आहेत. दत्तक करार करत ज्यांना मुलाची विक्री केली त्या ठिकाणी मूल जुलाब आणि ताफाने तापाने फणफणलेल्या अवस्थेत आढळल्याची सामाजिक कार्यकर्त्यांनी माहिती दिली. मुलगा दत्तक प्रक्रिया बेकायदेशीरपणे झाली असल्याचा बालकल्याण समितीचा प्राथमिक निष्कर्ष असून गुन्हा नोंद करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. बालकल्याण समितीने धाराशिव येथील सह्याद्री अंकुर शिशुगृहात बाळाला दाखल करण्याच्या सूचना दिल्या. मात्र गालफुगी, ताप आणि जुलाब असल्याने सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची शिशुगृह चालक डॉक्टर दापके यांनी माहिती दिली.
माझा मुलगा राहत होता सासरवाडीत.
हा.
मग दोन अडीच वर्ष झालं राहत होता.
हम्म.
मग मी म्हणत होते गावाकडं आम- आम- आमच्या गावाकडं पण चांगलं आहे, आमच्या आमच्या घरी सर्व चांगलं आहे.
हम्म.
मग तिथं का राहतोस म्हणलं, राहिलं सहा महिने वर्षे ठीक राहिलं. म्हणलं ये गावाकडं, ते येतच नव्हता. म्हणायचे सासू मला बीपी आहे, शुगर आहे, मला कोण बघणार आहे, तिचं मुलगा म्हणताना घरी राहत नाही म्हणून सासून तिथं ठेवून घेतली. म्हणलं आहेत आता नवरा बायको आहे, ती मुलगा आहे जवळ आहे, त्यांचे त्यांनी करायला ते खायला ते कुठं का खायना, सुखी तर आहेत म्हणून आम्ही बसलो. आम्ही बसल्यानंतर त्यांनी अडीच वर्ष चांगलं ठेवलं आणि परत ते बाई अचानक निघून गेली. म्हणजे तिला निघून जाण्याला कारणीभूत कोण आहेत सुनाला माझ्या इकण्याला पिंकी गायकवाड, लक्ष्मी गायकवाड आणि एक जवळपास गावामधली एक महिला आहे तिची आई आणि ते भाऊ म्हणणारा ओमकार, त्यांनी मदत केली तिला पळून जाण्याला आणि दुसरं लग्न लावून दिलं.
बरं.
हम्म. मग हा मग दुसरं लग्न लावून दिलं.
नेमकं हा हा बोला बोला.
मग माझा मुलगा काय म्हणायचा, बोल तिने गेली तर गेली, जाऊ द्या, माझा माझा मुलगा मला द्या, मी जातो माझ्या माझ्या घरी म्हणला. ते मुलगा मागायला लागले, त्याला मारहाण करायला लागले.
सारखंच मारहाण करा लागले. मग असं वैतागून माझ्या मुलांना आत्महत्या केली. हा मग मी का म्हणलं जाऊ दे कसं तर असू दे म्हणून ते आम्ही समजून घेतलो. मुलगा तर हाय, एक मुलगा हाय, कधी ना कधी आम्हाला भेटल येईल म्हणून बसलो. ते मुलाला पण दहा हजारला इकली तिने,
कोणी विकले? कोणाचं? कोणा?
सुनानं इकली. सून माझी अं, करुणा करुणा अमोल तळभंडारे, पिंकी गायकवाड, लक्ष्मी गायकवाड आणि अजून कुठले जवळपासच्या गावाची बाई.
हा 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 कुठं कुठ कुठं विकलं होतं? कुठून ताब्यात घेतलंय?
ते इकरी झाली म्हण कुठं त्यांनी चाळीस गावात राहते म्हणते करुणा, आणि चाळीस गावामधनं इकरी झाली सोलापूरमध्ये.
हा हम्म.
मग सोलापूरमध्ये मग आम्हाला कळलं पंधरा दिवसांनी इकल्यालं.
हम्म.
मग आम्ही पंधरा दिवस शोधतच हिंडा लागले, कुणी मदत करणार, पोलीस मदत करणार, कुणीच मदत करणार ते.
हम्म.
मग असं कुणीतरी सांगितले यांनी आपलं
हम्म. त्या ताईने सांगितलं.
सत्यभामाताई यांनी सांगितले, त्यांचं नाव सांगितले की त्यांनी तुम्हाला मदत करतील.
नाही, हा हा हम्म, हम्म, हम्म.
मदत करतील म्हणल्यावर त्यांचा नंबर कसा मिळेल, काय मिळेल म्हणले ते. आणि एकाने म्हणले की असं मोबाईलवर भेटते त्यांचा नंबर, तुम्ही त्यांना लावा, तुम्हाला मदत मिळेल म्हणले.
हम्म. बरं.
मग असं त्यांचा नंबर घेतला मी, फोन नंबर त्यांना लावलं. म्हणलं असं आहे बघा ताई, असं असं आहे माझं, तुम्ही माझं काम करता का?
हम्म.
तर ते म्हणली तुमचं काय असेल सत्य असेल तर मी करू शकते म्हणले.
बरं.
मग त्यांनी आले बाळाला शोधायला, बाळ हे करायला. त्यांनी बाळ आता सध्या दवाखान्यात ऍडमिट आहे, नाही अजून झाला नाही.
आता आता बाळ कुठे तुमचं? दाखल झालाय पुन्हा नाही काय? काय मागणी मग तुमची?
आमचे त्यांच्यावर गुन्हा व्हावा, आमचे गुन्हा त्यांनी जे केलंय ना त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
हा दाखल हो. बरं. सुनावर आणि
सून आणि पिंकी पिंकी गायकवाड, लक्ष्मी गायकवाड आणि अनिता गायकवाड, ओमकार गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल हो.
हा बर बर अच्छा, ठीक.
ते तुमच्या मुलाच्या आत्महत्या केली होती, त्याचा गुन्हा दाखल झालाय का? आणि बाळ मिसिंग झालं त्याचा गुन्हा दाखल झालाय का?
हा गुन्हा दाखल आहे.
दोन्ही पण.
हा सून सून हरवली, बाळ हरवले म्हणून मी केलेले आहे.
ठीक.
अ, दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेला बालकल्याण समितीच्या आदेशाने दोन वर्ष सहा महिन्याचे एक बाळ अ, या संस्थेमध्ये आमच्याकडे आलं. <clears throat> ज्यावेळेला त्या बाळाला आम्ही तपासलं त्यावेळेला त्या बाळाची अ, ताप होती, गालफुगीचा आजार होता आणि बाळाला जुलाब लागले होते. त्यामुळे आम्ही त्या बाळाला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. आणि ही जी दत्तक विधान प्रक्रिया झालेली आहे, या दत्तक विधान प्रक्रियेमध्ये Central Adoption Resource Authority CARA C A R A या अथॉरिटीच्या दोन हजार बावीसच्या गाईडलाईनप्रमाणे जर तुम्हाला दत्तक विधान क- प्रक्रिया पूर्ण करायची असेल तर त्या अ, विशेष दत्तक संस्थेच्या अंतर्गत ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला प्रोसिजर करायची आहे त्या संस्थेमध्ये जाऊन आणि कायदेशीर मान्यता घेऊन आणि शासकीय नियमांचे पालन करून मगच ही दत्तक विधान प्रक्रिया पूर्ण करता येते. आणि या प्रकरणामध्ये बालकल्याण समितीचा जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे अ, ही जी दत्तक विधान प्रक्रिया जी झालेली आहे ती अपूर्ण आहे. आणि या या संदर्भामध्ये अ, कारा गाईडलाईन असतील किंवा स्टेट लेवलची अथॉरिटी असेल किंवा जिल्हा लेवलची जी अधिकारी आहेत बाल संरक्षण अधिकारी, त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पुढील कारवाई होईल.